निर्घृणपणे एखाद्या सरपंचाला खंडणीच्या कारणाहून तुम्ही मारता, ही बदनामी मोठी आहे का आम्ही जे बोललो ती बदनामी मोठी आहे? मी जर ओबीसी समाजात असतो तर कदाचित माझ्या सिनियरिटीचा विचार केला गेला असता.
माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांची पुन्हा एकदा मंत्रिमंडळात वर्णी लागणार आहे अशी चर्चा असताना मात्र याच पक्षामध्ये ज्येष्ठांना डावलण्यात येते अशी देखील चर्चा आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी ज्येष्ठ आमदार आणि NCPचे नेते प्रकाशदादा सोळंके. दादा, काय सांगाल, तुमची यावरती पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
नाही, माझा काही धनंजय मुंडेंना मंत्री करण्याबाबत काही विरोध नाही. मी उलट त्यांना शुभेच्छाच दिलेल्या आहेत. ते शेवटी माझ्या जिल्ह्यातले आहेत, माझ्या शेजारचे आहेत आणि माझे आणि त्यांच्या कुटुंबियाचे गेल्या अनेक वर्षाचे संबंध आहेत. त्यामुळं हा काही त्यांना मंत्रिपद मिळू नये म्हणून मी काही ही प्रतिक्रिया दिलेली नाही. मी प्रतिक्रिया दिलेली आहे की ज्या समाजातून मी येतो आणि जो समाज कायमस्वरूपी NCPचा पाठीराखा राहिलेला आहे, त्या समाजाला गेल्या 45 वर्षात कॅबिनेट मंत्रिपद किंवा बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं नाही, या वस्तुस्थिती आहे आणि ही खंत मी बोलून दाखवली. बाकी काही त्याच्यामध्ये कोणाला विरोध करायचा किंवा मला माझं घोडं पुढं रेटायचं असं काही माझा प्रयत्न नाही, पण समाजाची जी खंत आहे ती मात्र मी बोलून दाखवलेली आहे.
मात्र वारंवार ज्येष्ठांना डावललं जातं असं होतंय का नक्की?
हा, आता ते तर वस्तुस्थितीच आहे ना की बाबा ज्येष्ठांना डावलणं असेल, नाहीतर संधी न मिळणं असेल, याच्या बाबतीत पक्ष वेगळं त्यांचं काय जे काही त्यांचे धोरणं असतात त्याच्यानुसार निर्णय घेते.
काल एक मेळावा पार पडला आणि त्या मेळाव्यामध्ये धनंजय मुंडे म्हटलेले आहेत की एकल्याला मला टार्गेट करायला पाहिजे होतं, मात्र माझ्या जातीला टार्गेट केलं, बीड जिल्ह्याला बदनाम केलं आणि या बदनाम करण्यासाठी देखील काही बीडमधलेच लोक कारणीभूत आहेत.
नाही आपा, आज बीड जिल्ह्याच्या म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये कोण आरोपी आहेत ही नावं जगजाहीर आहेत. आमचा प्रश्न एवढाच होता की अतिशय निर्घृणपणे एखाद्या सरपंचाला खंडणीच्या कारणाहून तुम्ही मारता, ही बदनामी मोठी आहे का आम्ही जे बोललो ती बदनामी मोठी आहे? महादेव मुंडेचं दुसरं प्रकरण झालं, 21 महिन्यापासून आरोपी अजून सापडत नाहीत. या ज्या काही घटना जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत त्याच्यामुळं जिल्ह्याची बदनामी झालेली आहे. आम्ही बोलल्यामुळं बदनामी नाही झालेली, या घटनेमुळं झालेली आहे. आणि मग ते माझा जिल्हा बदनाम झाला वगैरे म्हणणं हे काही वस्तुस्थितीला धरून नाही आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
म्हणजे ज्या प्रकरणामध्ये जिल्हा बदनाम झाला ते प्रकरण निश्चितपणानं त्यामध्ये तथ्य आहे आणि त्याच्यामध्ये अतिशय म्हणजे गुंडगिरी आणि निर्घृणपणे हत्या होण्याचे प्रकार झालेले आहेत.
एकंदरीत पाहायला गेलं तर तुमची प्रतिक्रिया काल समोर आल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील म्हटलेलं आहे की आम्ही बसून हा तोडगा काढू आणि त्यांना देखील आम्ही विश्वासात घेऊ असं म्हटलेलं आहे. मात्र यानंतर तुम्ही
त्यांनी असं म्हणलंय की मंगळवारी आमची मिटिंग असते, त्यावेळेस माझ्याशी ते चर्चा करतील. ते जेव्हा चर्चा करतील तेव्हा आम्ही ही बीड जिल्ह्यामधली जी वस्तुस्थिती आहे त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करू.
मात्र तुम्ही काल एक म्हणताना असं देखील म्हणलात की माझी जात आडू आली म्हणून मला मंत्रिपद मिळालं.
हो, मी ते वस्तुस्थिती सांगितली ना. मी जर ओबीसी समाजात असतो तर कदाचित माझ्या सिनियरिटीचा विचार केला गेला असता, कारण ह्या जिल्ह्यात ओबीसीना प्राधान्य द्यायची आमच्या पक्षाची प्रथा परंपरा आहे.
नक्कीच या अगोदर देखील तुम्ही तुमची खंत पक्ष लेवल मांडलेली आहे का किंवा असं बोलून दाखवलेलं आहे?
नाही, आम्ही वेळोवेळी ते नेतृत्वाशी नाही बोलणार तर कोणाशी बोलणार? ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो त्यांना हे आमची बाजू आम्ही पटवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच हे होते आमदार प्रकाशदादा सोळंके. त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की जिल्ह्याची बदनामी कोणी केली, काय केली हे सर्वांना माहीत आहे. संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण घडलं, जर आम्ही आवाज उठवत असेल मग जर हे काही लोक बदनामी म्हणत असतील तर हे त्यांनी देखील यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. मात्र संपूर्ण प्रकरण घडत असताना जर आमची बाजू आम्ही पक्ष लेवलला नाही मांडायची तर कुणाकडे मांडायची, आणि जे बीड जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर जे काही जातीय राजकारण बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते ह्याची देखील त्यांनी संपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे.